अदानी आणि अंबानीवरती त्यांनी आरोप केलेले आहेत, म्हणजे अदानी आणि अंबानींचं नाव घेऊन राहुल गांधींवर आरोप केले की त्यांच्याकडून किती बोरी भरून आले तुमच्याकडे, किती टेम्पो आलेत. म्हणजे हे जे जे नरेटिव्ह congress सेट करत होतं त्याच्यात पॅरलल आता तशाच पद्धतीचे आरोप हे सत्ताधारी आणि तेही पंतप्रधानांकडून केले गेले. कसं पाहताय सर तुम्ही याच्याकडे?
मोदी असं म्हणाले की ज्या दिवशी निवडणूक जाहीर झाली त्या दिवसापासून rahul gandhi यांनी अदानी अंबानी यांच्यावर आरोप करणं सोडून दिलं.
हम्म हम्म.
आता मुद्दा असा आहे की निवडणूक झाली आणि आपलं निवडणूक निवडणुकीची घोषणा झाली आणि ही आरोप थांबले असं काही नाही.
हा हा.
आता किती सभांचं रेकॉर्डिंग झालं, किती सभांचं टेलिकास्टिंग झालं हे आपल्याला पैकी कोणालाच माहिती नाही.
बरोबर आहे.
rahul gandhi कुठे कुठे काय काय बोलले आणि जे बोलले ते एडिट करून जर टेलिकास्ट झालं असेल तर ते आपल्याला काही माहिती नाहीये.
हो.
त्याच्यामुळे पंतप्रधान असा हवाला कोणता देतात की rahul gandhi एकाही सभेमध्ये बोलले नाही, तर ते काही मला खरं वाटत नाही.
हम्म.
कारण गेली दोन वर्ष ते जो आरोप करतायत ते निवडणूक जाहीर झाल्यानंतर आरोप करणं थांबवतील असं काही मला वाटत नाही. दुसरं
हम्म
की स्वतःवरचा अंबानी आणि अदानी यांचीच मी धन करतो आहे हा आरोप निघून जावा म्हणून कदाचित पंतप्रधान मोदींनी बाजी पलटवावी म्हणून rahul गांधींकडे म्हणजे ते गप्प बसतेत, याचा अर्थ अंबानी आणि अदानी यांच्याकडून किती पैसे मिळाले असा मोदी प्रश्न विचारतायत.
हम्म.
तर आता मोदींनी या बाबतीत अगदी माफियाची भाषा वापरली किंवा रस्त्यावरच्या माणसांची भाषा वापरली, कितना माल मिला असं काहीतरी ते म्हणाले.
हो हो हो.
नंतर काळा पैसा किती पोती भरून हे मिळाले असं म्हणाले.
हा हा.
आता गंमत अशी आहे की पोत्यात भरून कोणी पैसे आजकाल देत घेत नाही.
<laughs> हा हा.
दुसरं, त्याला माल वगैरे म्हणणं म्हणजे तुम्ही लक्ष्मीचा एकीकडे जय जयकार करता, इतरांनी काही नोटांवर काही खोडखाड खाडाखोड केली तर लक्ष्मीचा अपमान करता असं म्हणता आणि एकीकडे त्याला मालही म्हणता.
हो.
तर हा आता हताश झालेल्या मोदींना काहीतरी करून rahul gandhi, congress, congress पक्षाचं प्रचार याच्याविषयी संशय उत्पन्न करायचा दिसतोय. नाहीतरी संशय उत्पन्न करत जाणं हाच भाजपचा, संघाचा, मोदींचा कार्यक्रम दिसतोय. तर आता हा शेवटचा मुद्दा राहिला की प्रचार करायला पैसे कुठून मिळाले.
हो
आता प्रचार करायला पैसे मिळू नयेत अशी व्यवस्था सरकारनंच केलेली ना, कारण इलेक्शन कमिशनकडे congress पार्टीनं तक्रार केलेली की आमचं खातं फ्रीज करून ठेवलेलं आहे.
हो हो.
तर एकाएकी अदानी आणि अंबानी जर पैसे देऊ लागले तर मग आता पृथ्वीराज चव्हाण यांनी जसा प्रतिप्रश्न उपस्थित केला की याचा अर्थ अंबानी अदानी यांना समजून चुकलं का की इंडिया आघाडीचं सरकार येत आहे,
हम्म
हा तिसरा मुद्दा उपस्थित होतो की मग मोदी जर अंबानी अदानींवरशी विषय रागवले असतील तर मग त्या दोघांनी यांची साथ सोडून दिली आहे का? आणि चौथा मुद्दा असा की अदानी तर सर्वांसमक्ष शरद पवारांना भेटलेले आहेत.
हो.
दोन तीनदा सर्व टेलिव्हिजन कॅमेऱ्यांनी ते दाखवलंय की अदानी आणि शरद पवार हे जुने मित्र आहेत. शरद पवारांनी त्या मैत्रीचा खुलासा करताना सांगितलं की त्यांना जी वेळोवेळी मदत लागते ती मी त्यांना मदत देत असतो, सल्ला देत असतो.
हो. हो.
तर मला नाही वाटत की ह्याच्यामध्ये फार काही गौप्यस्फोट आहे, मोठी बिंगफोड झालेली आहे. मोदींना आता हताशा आल्यासारखं दिसतंय आणि म्हणून त्यांनी हेही संविधान बदलतील वगैरे असा जो आरोप करतायत ते त्यांचेच आरोप त्यांच्याच वर फेकायचे अशी एक अटकळ दिसते.
हम्म हम्म. अच्छा, okay okay sir, thank you.
हा, हो.
तुम्ही ही जी प्रतिक्रिया दिली आणि या सगळ्या आरोपांचं विश्लेषण करून सांगितलं त्याबद्दल.